भोसरीत Mahesh Landge यांना पाडण्यासाठी त्यांचे सर्व विरोधक एकवटल्याचं पाहायला मिळतंय. नुकतेच राष्ट्रवादी sharad pawar गटात प्रवेश करते झालेले Ajit Gavhane आपल्यालाच उमेदवारी मिळावी म्हणून गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेत, तर तिकडं महेश लांडगेंना पाडण्यासाठी भाजपतून ठाकरे गटात जायला Ravi Landge पंधरा ऑगस्टचा मुहूर्त काढून बसलेत. यंदा भोसरीत काय होणार पाहूयात यावरचा स्पेशल रिपोर्ट. महेश लांडगेंना Ravi Landge जड जाणार? नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय sarkarnama. आगामी विधानसभेसाठी भोसरीतून उमेदवारी मिळवण्यासाठी इच्छुकांमध्ये मोठी चुरस निर्माण झाली आहे. महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी sharad pawar गट आणि शिवसेना उद्धव ठाकरे गट या दोन्ही पक्षांनीही आम्हाला भोसरी हवी असा वाद उभा केला आहे. लोकसभेला पक्षाच्या पदरी अपयश आल्याचं पाहून पिंपरी चिंचवडमधील स्थानिक नेते पदाधिकाऱ्यांनी अजित पवारांची साथ सोडून sharad पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला. त्यातलंच एक नाव म्हणजे Ajit Gavhane. राष्ट्रवादी अजित पवार गटाचं शहराध्यक्षपद सोडून गव्हाणे साहेबांच्या राष्ट्रवादीत गेलेत. भोसरीची उमेदवारी आपल्यालाच मिळावी यासाठी त्यांनी जोरदार फिल्डिंग लावली आहे. माजी नगरसेवक राहिलेल्या Ajit Gavhane यांनी शिवस्वराज्य यात्रेच्या निमित्तानं जोरदार ब्रँडिंग केलंय. त्यांच्या फ्लेक्सवर अजित पवार गटातील विलास लांडे यांचा झळकणारा फोटो पाहता Ajit Gavhane यांना लांडे यांची साथ महत्वाची वाटतीये. मात्र Ajit Gavhane यांना तिकीट निश्चित मानलं जात असतानाच तिकडं महाविकास आघाडीतील आणखी एका पक्षानं भोसरीवर दावा केलाय. तो पक्ष म्हणजे शिवसेना उद्धव ठाकरे गट. शिवसेना मानणारा मोठा मतदार वर्ग या मतदारसंघात असल्यानं भोसरीची जागा आपल्यालाच मिळावी यासाठी ठाकरे गटाचे शिवसैनिक आग्रही आहेत. दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा अशा सलग दोन निवडणुका लढलेल्या ठाकरे गटाच्या सुलभा उमाळे यांच्यासह धनंजय आल्हाट यांनी देखील निवडणूक प्रचाराला सुरुवात केली. ठाकरे गटातील इच्छुकांची ही दोन नावं पुढे येत नाहीत तोच भाजपचे माजी नगरसेवक आणि पिंपरी चिंचवड शहर भाजप युवा मोर्चाचे अध्यक्ष Ravi Landge यांनी आपण ठाकरे गटाकडून लढण्यास इच्छुक असल्याचे संकेत दिलेत. त्यांनी नुकतीच संजय राऊत यांची भेट देखील घेतली आहे. भोसरी हा पहिल्यापासून शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि महाविकास आघाडीत तो आम्हीच लढणार असा दावा संजय राऊत यांनी देखील केला आहे. येत्या पंधरा ऑगस्ट रोजी Ravi Landge ठाकरे गटात प्रवेश करणार असल्याचं सांगितलं जात आहे. भोसरी मतदारसंघाचा इतिहास पाहिल्यास दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा रोजी हा मतदारसंघ अपक्ष उमेदवारानं जिंकून दाखवलाय. दोन हजार नऊ मध्ये विलास लांडे तर दोन हजार चौदा मध्ये Mahesh Landge अपक्ष आमदार म्हणून निवडून आले होते. त्यानंतर महेश लांडगेंनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि दुसऱ्यांदा भोसरी जिंकली. माजी आमदार सध्या राष्ट्रवादी अजित पवार गटात आहेत ते म्हणजे विलास लांडे. लोकसभेला उमेदवारीची मागणी करणाऱ्या विलास लांडे यांना विधान परिषदेवर पाठवलं जाण्याची शक्यता आहे. एकूणच काय तर राष्ट्रवादी sharad pawar गटाकडून Ajit Gavhane, ठाकरे गटाकडून सुलभा उबाळे, धनंजय आल्हाट, Ravi Landge असे अनेक उमेदवार यंदा महेश लांडगेंना पाडण्यासाठी उत्सुक आहेत. पण असं असलं तरी महाविकास आघाडीतून महेश लांडगेंविरोधात कुणाला उमेदवारी मिळणार की महाविकास आघाडीत जागेवरून सुरू असलेल्या वादाचा फायदा महेश लांडगेंनाच होणार, या प्रश्नांची उत्तरं थोड्याच दिवसात मिळणार हे नक्की. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.